मतासाठी फक्त मतदार आमचे गेले हो अधिकार,
गेले हो अधिकार.
मतासाठी फक्त मतदार आमचे गेले हो अधिकार,
आमचे गेले हो अधिकार, आमचे गेले हो अधिकार.
तापून उठले मराठे आज, होते झोपलेले गपगार,
होते झोपलेले गपगार, होते झोपलेले गपगार.
रण मैदानी उडतोय धुवा, रण मैदानी उडतोय धुवा. सोबत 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 मराठ्यांचा थवार दम असल रोखून दावा,
मराठ्यांचा थवार दम असेल रोखून दावा,
सोबत मराठ्यांचा थवार दम असल रोखून दावा. काळा इतिहासाची पान, मराठ्यांचा लढा घमासान,
मराठ्यांचा लढा घमासान, मराठ्यांचा लढा घमासान.
काळा इतिहासाची पान, मराठ्यांचा लढा घमासान,
मराठ्यांचा लढा घमासान, मराठ्यांचा लढा घमासान.
आजही लढून मिळवू सन्मान, त्याचा आधार आरक्षण,
त्याचा आधार आरक्षण, त्याचा आधार आरक्षण.
घडवू स्वराज्य देऊन लढा, घडवू स्वराज्य देऊन लढा. सोबत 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 मराठ्यांचा थवार दम
रोखून दावा, मराठ्यांचा थवार दम असेल रोखून दावा,
सोबत मराठ्यांचा थवार
दम असेल रोखून दावा.
फोडतोय आवाज, मराठ्यांनो येऊ द्या जाग,
मराठ्यांनो येऊ द्या जाग.
दरकाळी फोडतोय आवाज. होय, मनोज दादा जरांगे पाटील म्हणजे वाघापेक्षा कमी नाही, कारण हे बळ कुठून आलं? हे बळ आलं त्यागातून, हे बळ आलं प्रामाणिकपणातून. मनोज दादांनी आजपर्यंत जो संघर्ष केलेला आहे, हे संघर्ष करत असताना अनेक कठीण प्रसंग त्यांना सहन करावे लागलेले आहेत, अनेक यातना सहन कराव्या लागलेल्या आहेत, कुटुंबाला दुःख सहन करावं लागलेलं आहे. या प्रचंड त्यागातून, प्रामाणिकपणातून हे नेतृत्व उभं ठाकलेलं आहे आणि म्हणून या वाघाची डरकाळी फोडतो, डरकाळी फोडतो या वाघ, मराठ्यांनो येऊ द्या जागे.
मराठ्यांनो येऊ द्या जाग, मराठ्यांनो येऊ द्या जाग,
डरकाळी फोडतो या वाघ, मराठ्यांनो येऊ द्या जागे.
मराठ्यांनो येऊ द्या जाग, मराठ्यांनो येऊ द्या जाग.
मराठी लाखो होऊ द्या आज, घुमू द्या दिल्लीतही आवाज.
उद्या दिल्लीतही आवाज, उद्या दिल्लीतही आवाज.
चला इतिहास घडवू नवा, चला इतिहास घडवू नवा. घडवायचा का इतिहास? ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या खांद्याला खांदा लावून मावळे उभे होते, तसंच काहीतरी चांगलं काम करण्यासाठी उभं राहण्याची संधी नियतीनं आपल्याला दिली आहे. आणि म्हणून या इतिहासाचे साक्षीदार व्हायला तुम्ही सगळे तयार आहात का? सोबत मराठ्यांचा थवार दम असल रोखून दावा.
मराठ्यांचा सवार दम असल रोखून दावा, मराठ्यांचा सवार दम असल रोखून दावा.
वाघ जरांगे पाटील नवा, मराठ्यात जन्मला छावा. वाघ जरांगे पाटील नवा, मराठ्यात जन्मला छावा. सगळ्यांचे हात वर, सगळ्यांचे हात वर. आपला उत्साह दिसला पाहिजे. सगळे रस्त्यावर बसलेले सुद्धा, सगळे सगळे लांबपर्यंत जिथपर्यंत कॅमेरा झूम होतो तिथपर्यंत सगळ्यांचे हात वर दिसले पाहिजे. हे दाखवा सगळ्या महाराष्ट्राला आणि सगळ्यांनी सुरात गायचंय. सोबत मराठ्यांचा थवार दम असल रोखून दावा. आवाज. सोबत मराठ्यांचा थवार दम असल रोखून दावा. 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 एक मराठा, एक मराठा, मनोज दादा जरांगे पाटील आप आगे बढ़ो.
मनोज दादा जरांगे पाटील आप आगे बढ़ो. लड़ेंगे जीतेंगे, लड़ेंगे जीतेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. राजा राजा, जय जिजाऊ. धन्यवाद.
धन्यवाद आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आता पुन्हा एकदा तेच पुन्हा एकदा सांगण्याची वेळ आली आहे की मागं जी गर्दी उभा आहे, आम्ही वारंवार तेच सांगत आहोत आपल्याला की मागची गर्दी पुढे या. चला बसलेले पुन्हा एकदा एवढा वारंवार एकच सूचना द्यायला नका. गाडी मागे बसलेले चला दादा पुढे पुढे बसा ना. स्टेजच्या मागं कार्यक्रमाला आल्यावर मागं बसतो का पुढे? मग पुढे या मागं बसलेले चला लवकर. हो तिघ जण तुम्ही त्या पलीकडच्या सगळ्या पोरांना घेऊन या, झाडाखाली बुडक्यात बसलेले पायवर करून चला दादा पुढं, सगळे मित्र चला पुढं, चला दादा चला चला चला, बसू नका मागे. आपण बसायला नाही आलो, आपण विचार ऐकायला आलो. चला पुढे चला, मागे कोणी बसणार नाही, मागे कोणी बसू नका. मनोज दादा जरांगे पाटील यांचं थोड्याच वेळात महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगडावरती या पारंपरिक दसरा मेळाव्याच्या निमित्ताने आगमन होत आहे. आणि आपण सगळेजण आम्ही जन्मलो मातीत किती होणार गा माती, खापराच्या दिव्यामध्ये कधी पेटणार माती. आपण सगळे शेतकरी आहोत आणि शेतकरी आहोत एवढं मोठं संकट आपल्यावरती कोसळलेलं आहे.
सगळे शेतकरी आहोत आणि शेतकरी.
साध्या गडाचे महंत गुरुवर्य महंत शिवाजी महाराज बाबांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आपण, कारण एवढी अथक परिश्रम मेहनत घेऊन हा दसरा मेळावा साध्या पद्धतीनं आणि हा मेळावा शेतकरी बांधव देखील स्वतःचं दुःख बाजूला सारून एकमेकाचं दुःख वाटून घेण्यासाठी आपण आलो आहोत. बरोबर आहे की नाही? मनोज दादांचे विचार ऐकायचे का? हात वर करा. बघा, दाखवा कॅमेऱ्यामध्ये, दाखवा कॅमेरे तिकडे फिरवा पब्लिककडे, बघू द्या, कळू द्या. एवढं संकट कोसळलेलं असताना देखील मनोज दादा जरांगे पाटलांचे विचार ऐकण्यासाठी एवढा जनसागर उसळलेला आहे. प्रचंड टाळ्यांचा गजर करायचा आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, नगद नारायण महाराज की. ही नगद नारायणाची शक्ती आहे. या पुण्य पावन भूमीमध्ये दाखल झालेल्या लाखो समाज बांधवांचं या ठिकाणी बांधव आहेत, एक मराठा लाख मराठा सुद्धा घोषणा देत आहेत. देऊया की माईक वरूनच. ये.